मंडळी राम राम. माझं नाव लिंबाजी अडकिने. मी जैन ॲग्रोमधून आलो आहे. मी आत्ता जवळा बाजारमधल्या कोणतं गाव?
जवळा बाजार.
जवळा बाजारमध्ये एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलो आहे. यांना आपण एक 10 ते 12 दिवसाखाली सिलीकाॅन आणि 20-20 दिलं होतं. तर आपण खुद्द शेतकऱ्याच्या तोंडून ऐकूत त्यांना काय काय रिझल्ट, काय काय कसा वाटलं, काय नाही. तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव अंगद रमेश पावडे.
बरं.
हां.
तुमच्याकडे आता ऊसाची किती शेती एकूण एकूण किती ऊस आहे सगळा?
एकूण 15 एकर.
बरं. आता आपल्या तुम्ही जे या ऊसाला कोणता खत वापरला आता सुरुवातीला?
सुरुवातीला 20-20 आणि सिलीकाॅन.
बरं. 20-20 आणि सिलीकाॅन वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला याच्यामध्ये?
पूर्ण अगोदर पिवळा पडला होता ऊस. आता चांगला हिरवागार झालाय. हां, फुटव्याची संख्या जास्त वाढली. पहिले फुटवे कमी म्हणजे एकदम कमीच होते.
अगोदर काय फुटे कमी होते का? बरं.
हां.
आता चांगले 7-7, 8-8 फुटे झाले आता.
चांगले फुटवे झाले. हो.
बरं. पानाची संख्या, पानाची साईज?
पानाची साईज पण मोठी झाली.
बरं.
हां.
चालतंय. तुम्हाला काय वाटतंय, सिलीकाॅन आणि 20-20 वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
नाही, वापरायला पाहिजे सिलीकाॅन.
बरं.
हां, कारण की रिझल्ट सगळ्या समोर आहे.
बरं, हो, रिझल्ट चांगले आहे.
हां, रिझल्ट चांगले आहेत.
ओके.